बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक हेमंत सावंत लिखित एक रहस्यमय कादंबरी वावटळ, प्रकरण तिसरे. मीना, तुझी बाहुली मी नाही पाहिली अशी स्थिती झाली होती बघ्या लोकांची. बघितली म्हणावी तरी पंचाईत, नाही म्हणावं तरी पंचाईत. अक्षरशः वावटळी वेगानं बाहेर पडली होती ती कार. कॉन्टिनेंटल बेंटले क्रीम कलरची ती कार पाहतच राहावी अशी होती. हॉटेल मास्टरच्या मेन गेटमधून तुफान वेगाने ती बाहेर पडली तेव्हा तर अनेकांच्या नजरेचे पारणे फिटले. सायंकाळच्या सोनेरी किरणांची बरसात होत होती व बेंटलेचा मूळचाच क्रीम कलर बघ्यांच्या डोळ्याला थंडावा देत होता. माना वळून पाहणाऱ्याने आतले दृश्य पाहिले असते तर त्याने भर रस्त्यात भर गर्दीत शिमग्याचा फुकट शो करून दाखवला असता. अगदी मस्तपैकी. ॲक्सिलरेटर व ब्रेकवर आपटणाऱ्या पायांच्यात कोणताही उतावीळपणा नव्हता. व्हीलवरचा हात देखील सफाईने चालत होता. मिस्टर अक्षय, गाडी हळूवार जाऊ दे. हुकूम देणाऱ्याचा आवाज सुसंस्कृत होता. बोलण्याची ढब रशियन पद्धतीची होती आणि मघापासून तुफान वेगाने धावणारी बेंटले हळूवार धावू लागली व अक्षय साठे आपल्या विचारात हरवून गेला. एअरपोर्टवर गाठ पडलेल्या लिराला आपल्या रूमच्या खालच्याच मजल्यातील तिच्या रूममध्ये सोडून तो आपल्या रूममध्ये आला होता. मधल्या रूममधून बेडरूममध्ये जात असतानाच त्याच्या कानाने दरवाजा उघडण्याचा आवाज स्पष्टपणे ऐकला. गरकन मान वळवून अक्षय पाहतच राहिला. दोन तरुण उघडलेल्या दरवाजातून आत शिरत होते. मिस्टर अक्षय, हालचाल करू नकोस, त्या दोघातील एक जण म्हणाला. आम्ही दोघे देखील मरूच, पण तू देखील जगणार नाहीस. अचानक हालचाल करणारा अक्षय एकदम गंभीर झाला. दोघांना तो सहज उडवू शकत होता, पण नंतर सिंगापूर पोलिसांच्या तोंडाला तोंड द्यावे लागले असते. प्रकरणाला अनेक फाटे फोडणे हे अगोदरच त्याला पसंत नव्हते. म्हणून सरळ त्यांच्या मनाप्रमाणे वागून हॉटेलच्या बाहेर त्यांचा समाचार घेण्याचा विचार केला. बोला, माझ्या अतिसज्जन मित्रांनो, बोला. सहजतेने चालत येऊन अक्षय आरामशीर खुर्चीत बसला. अक्षय, हालचाल न करता निमूटपणे खाली चल. आता दुसऱ्याने आपले थोबाड विचकले. थोबाड विचकल्यामुळे अक्षयला त्याच्या किडलेल्या दातांचे दर्शन झाले. माझ्या पिटुकल्या, तू रोजच्या रोज कोलगेटने दात घासत जा. बघ, तुला तुझ्या तोंडातून येणारा वास सुद्धा सहन होत नाही.
नाहीतर असे करूया, मी तुझ्या दातांना राजीनामा देण्यास भाग पाडतो. उगाच कशाला कोलगेट करता पैसे वाया घालवतोस? आणि बाकी तुम्ही रशियन लोक म्हणजे महाकंजूश. अक्षय दोघांना बोलण्याचा अवसरच देत नव्हता. अघळ पघळ बोलत असला तरी तो पुरता सावध होता. ए, कुठे नेऊन धडकवायची आहे का कार? आणि त्या आवाजापाठोपाठ रिव्हॉल्व्हरचा दस्ता अमानुषपणे खांद्यावर आपटला. एक असह्य कळ मस्तकात भिनली. मघापासून स्वतःच्या विचारात हरवलेला अक्षय सावध झाला. गार्डन स्ट्रीट पार करून आत बेंटले कोलन घाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावर आली. मघापासून त्या दोघांचे हुकूम पाळणाऱ्या अक्षयच्या मनावरचे एक प्रकारचे दडपण धुक्यासारखे वितळू लागले. एक बेदरकार हास्याची लाट सळसळून गेली. समोरच्या आरशात नजर फेकूनच त्याने मागच्या जाड्याची बसण्याची ढब बघितली आणि ब्रेकवर ठेवलेल्या पायाची टाच जीव खाऊन मागच्या बाजूला दाबली. बेंटलेच्या टपाच्या मागच्या भागावरील पत्रा सर्रकन सरकला व मागचा जाड्या उसळला. सीटच्या खालच्या पोकळीतील स्प्रिंग तुफान वेगाने उसळली आणि गाडीतून केव्हा बाहेर फेकला गेला हे त्या जाड्याला कळले देखील नाही. सात पिढ्यांना देखील कळले नसते. ब्रेकवर पाय आपटतानाच अक्षयने दोन तुफान हालचाली केल्या. जवळ बसल्या तरुणाच्या दिशेने व्हीलवरच्या डाव्या हाताचा हैवानी फटका रिव्हॉल्वर धरलेल्या मनगटावर मारला. तेव्हाच तो हात बाणासारखा उजव्या बाजूच्या बरगडीच्या खाली घुसला होता. दोन आघातांचा जबरदस्त मार तो हडकुळा तरुण सहनच करू शकला नाही. पिटुकल्या, माझ्या गोड गोड सोनुल्या, आपण आता एक मजेदार खेळ खेळूया. अक्षयने हसतच सुरुवात केली. तो तरुण तर पुरता हादरला होता. हा वेडा सैतान आणखी कोणते खेळ दाखवणार? तर काय पिटुकल्या, मी तुला प्रश्न विचारणार व तू मला उत्तर देशील. हो. काय? घाबरू नकोस. अक्षय लहान मुलांना समजावावे तसे त्याला समजावीत होता. आपण ह्यात सुद्धा एक अट घालूया. कोणती? तू उत्तर देताना चुकलास तर मी तुझ्या हाताची बोटे अलगद बाजूला काढणार. बापरे! घाबरू नकोस, मी तसा बोट कापण्यात हुशार आहे. किंचाळणार देखील नाहीस तू. पिंट्या, आता तुम्ही मला कुठे नेणार होतात? अक्षयचा आवाज आपोआपच कठोर झाला. तेव्हाच त्याने डाव्या पायाच्या पोटरीजवळचा सुरा खेचला होता. सुऱ्याचे पाते पाहूनच त्याने आपली आशा सोडून दिली. कोलनमध्ये नेणार होतो. तो कसाबसा बोलून गेला. कोलनमध्ये कुठे?
कोलनच्या बार्बरा स्ट्रीटवर सिनारा बंगला. अचानक. बोलता बोलतानाच त्याने अक्षयच्या दिशेने मुसंडी मारली, पण अक्षयचा डावा हात सपकन फिरला. बिचाराला किंकाळीसुद्धा फोडता आली नाही. सरळ कंठाच्या वरच्या बाजूने सूर्याचे टोकदार पाते शिरले आणि चक्क मुठीपर्यंत जाऊन स्थिरावले. गपकन ब्रेक मारून बेंटले थांबली. अक्षयने सरळ त्याला भिरकावून दिले. सायंकाळच्या शांत वातावरणात ह्या गोष्टींकडे कोणाचेच लक्ष गेले नव्हते. दार आपटून कार सुरू करताना त्याच्या नजरेपुढे फक्त एकच नाव चमकत होते. पुरता असह्य बनला होता अविनाश. गेले 3 दिवस, गेले 3 दिवस त्याला 3 युगासारखे वाटले. असह्य. आणखी 2 दिवस या स्थितीत गेले तर आपण वेडे होऊ हे अविने ओळखले. मानसिक छळाने तो पुरता वेडा पिसा झाला होता. रशियन लोकांनी त्याच्या मनाचा नाजूकपणा पाहूनच त्याच्यावर एक भयानक प्रयोग केला होता. सर्व खोलींमध्ये त्यांनी लहान लहान आकाराची चक्रे बसवली होती. सर्व चक्रांना निरनिराळ्या प्रकारचे रंग फासले होते आणि ती चक्रे तुफान वेगाने फिरवली जात होती. आताही डोळे गच्च मिटून देखील त्याच्यापुढे तीच चक्रे घुमत होती. पहिले 2 तास मजा वाटते, पण नंतर मरण बरे, पण हे नको असे वाटते. खट आवाज झाला आणि बस आता नको. डोळे गच्च मिटल्या अवस्थेतच अवी किंकाळी फोडून बेशुद्ध पडला. सप सप गार पाण्याचा शिडकावा त्याच्या तोंडावर झाला. थंड पाण्याने अवीला त्याच्या बेशुद्धीच्या खोल दरीतून खेचून बाहेर काढले. ओठावर जीभ फिरवीतच त्याने जवळपासचे पाणी आत ओढले. गेल्या 3 दिवसाच्या तहानेचा शोष 2-3 थेंबांनी थांबेल का? अवी, पाणी पाहिजे? हो हो. कसा बसा अवी पुटपुटला. पाण्याचे नावच त्याच्या कोमेजलेल्या मनावर अमृताचा शिडकावा करून गेले. पाणी मिळेल, पण काय? प्रश्नांची उत्तरे देशील? नाही नाही. त्याच्या परिस्थितीत अविनाश ओरडला. मेलो तरी बेहत्तर, वेडा झालो तरी बेहत्तर, पण देशाशी बेईमानी, यशवंतरावांचा मुलगा देशाचा शत्रू, नाही नाही, कदापि नाही. अवीचे मन आतल्या आत जीव खाऊन ओरडले. अचानक, गाढवाच्या पिल्ला, लात मागच्या बाजूला झाड, पुढे झाडू नकोस. अवीच्या छाताडात लात मारणारा अचानक आलेल्या आवाजाने भेसरला. फटाफट चौघांच्या माना दरवाजाच्या दिशेने वळल्या. कुणी गाढवांनो, असे भूत लागल्यासारखे काय माझ्याकडे पाहत आहात? दरवाजाला लात मारून आत शिरत तो तरुण म्हणाला.
चौघेही आत शिरणाऱ्या त्या तरुणाकडे पाहतच राहिले. असा पोशाख कुणाचा असू शकतो का, हाच विचार राहून राहून त्यांच्या मनात येत होता. काळी तंग पॅन्ट, काळा शर्ट, त्यावर काळा कोट, चेहऱ्यावर काळा बुरखा, डोक्यावर टेक्सास टाईप हॅट, गळ्यात काळा मफलर, हातात काळे हातमोजे, पायात स्केअर्स टाईपचे काळेच बूट. संपूर्ण नखशिखांत काळ्या पोशाखातील तो तरुण 6 फूट उंच होता. शरीर झाकलेले असले तरी शरीर पिळदार आहे हे चटकन ओळखू येत होते. समोरचे चौघेही ह्या अनामिक बुरखाधारीला वेड तर लागले नाही ना, असा विचार करत होते. पूर्णपणे सावध राहून समोरचा तरुण त्यांची नजर ओळखायला चुकला नाही. चौघातला एक जाडा विजेसारखा हलला. शरीराने जाडजूड असला तो इतक्या चपळ हालचाली करू शकतो हे कोणाला सांगून सुद्धा खरे वाटले नसते. इतक्या बेफान हालचाली होत होत्या. हवेत झेप घेतच तो समोरच्या तरुणाच्या दिशेने उसळला. समोरचा तरुण कोण आहे याची त्याला कल्पना असती तर त्याने ती चूक केली नसती. उजव्या हाताचा उभा वार करीत त्याने डावी लाथ आडव्या पट्टीत फिरवली. दोन्ही वार तुफान वेगाने हवा कापीत गेले. पण झालं भलतंच. समोरचा तरुण लक्कन जागेवरून हलला आणि जाड्याखाली आपटला. मात्र पुढचा सर्वच प्रकार विचित्रपणे घडला. संपूर्ण खोलीत तुफान वावटळ उसळल्याचा भास झाला. टुनकन उसळी मारतानाच त्याचा उजवा पाय हलला. सनसनत वर येणाऱ्या बुटाच्या टोचा आघात सावरून उठणाऱ्या जाड्याच्या हनवटीवर आला. नेहमीच्या जागेवरून खालची हनवटी सरकली व 15-20 दातांना जमिनीवर उतरण्यास पाचारण करण्यात आले. जाड्या कळवळला आणि समोरच्या दिशेने सूर मारण्या तरुणाच्या दोन्ही हाताचे फटके समोरच्या दोघांच्या छाताडावर बसले. त्याचवेळी डावा पाय पूर्ण ताकदीनिशी तिसऱ्याच्या पोटात शिरला. गिरकी घेत दोन पायावर तो उभा राहिला तेव्हा मुश्किलपणे हसत होता. भूत पहावे तसे चौघेजण त्याच्याकडे पाहत राहिले, घाबरून वेड्यासारखे. क्षणात त्याचा डावा हात हलला आणि उजव्या काकीतील ग्रिपीच्या पट्ट्यातून 25 बॅरेटचे रिव्हॉल्वर घेऊन बाहेर आला. सट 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 3 गोळ्या केव्हा सुटल्या, आपल्या कपाळात केव्हा शिरल्या हे तिघांनाही समजलं नाही. जाड्या, तू काही चावटपणा केलास तर तू देखील मरशील. त्याच्यासमोर कर्दन काळासारखा उभा राहतो तरुण मिश्किल आवाजात म्हणाला, जाड्या, तुम्ही कोण, कोणाच्या हुकमावरून काम करता एवढे सांगा.
सांग, आवाज किंचित वाढवत तो तरुण म्हणाला. तेव्हाच त्याने बुटाचा टो त्याच्या दुसऱ्या हनवटीवर दाबला. खरेच आम्हाला माहीत नाही. Good good. बोलताना त्याने एक गोळी त्याच्या मस्तकाच्या दिशेने झाडली. नंतर सर्व काही सोपेच होते. अविनाशला सोडवून त्याने त्याच्या हातात एक बंद लिफाफा दिला व सरळ हॉटेल मास्टरच्या चौथ्या मजल्यावर रूम नंबर 18मध्ये जाण्यास सांगितले आणि आवीकडे दुर्लक्ष करून तो सरळ बाहेर पडला. तेव्हा अविनाशने एक प्रेतावर त्या तरुणाने टाकलेले कार्ड उचलले आणि हादरूनच पाहत राहिला तो. त्याला तो पुरता ओळखत होता, पण हाच का तो ह्याची त्याला खात्री नव्हती. कार्ड पुन्हा फेकून त्याने दरवाजाची मूठ खेचली. एक नजर आत फेकीतच त्याने कार्डावरचे नाव पुन्हा वाचले, क्षितिज. टक टक. दरवाजावर बोटे आपटली गेली. मोडकळीस आलेल्या लाकडाचा पिचका आवाज काहीसा घुमला. Yes, come in. Sir, लुबानी. कळकटलेल्या पोशाखातील बेरा हळू आवाजात पुटपुटला. टेबलावर ठेवून चालता हो. Yes sir. मूर्खा. Yes sir. जेवण कोण तुझा बाप आणणार? Yes sir. You bloody get out. Yes sir. मुंडी हलवत तो बेरा बाहेर पडला. नखशिकांत हादरला होता. पुन्हा म्हणून तो त्या रूमला सर्व करणार नव्हता. तोंडातल्या तोंडात पुटपुटत अजीज तुर्चीने लुबानची बाटली उचलली. लुबान, खलाशांची आवडती दारू, स्वस्त आणि मस्त, आपल्याकडच्या ताडीसारखीच चव, पण झटक्यात किक आणणारी. पहिला घोट नरड्यात सोडून त्यानं तो घोट बाहेर फेकला आणि मग बाटली ओठाला लावून त्याने पूर्ण संपेपर्यंत काही सोडले नाही. घाणेरडा व किळसवाना वास मारणारे लुबान आकबंद पिणारा अजीज हाच फक्त सिंगापूरमध्ये असावा. बाटली टेबलावर आपटून त्याने थोड्याच वेळात वेटरने ठेवल्या जेवणाचा समाचार घेण्यास सुरुवात केली. शेवटचा घास नरड्यातून खाली उतरला. ओठाला पाण्याचा ग्लास लावून अजीज खुर्चीवरून उठू लागला. त्याचवेळी दारावर पुन्हा एकदा टकटक झाली. तिसऱ्यांदा टकटक. अजीजचे मस्तक फिरले. सर, आपला फोन आला आहे. दारात अवाढव्य अजीज पाहून बेराचा धीर सुटला.
अचानक अजितचा उजवा हात पुढे झाला. झुरळाला झटकावे तशा तऱ्हेने बेरा फेकला गेला. हाडकुळी शरीर धानकन समोरच्या लाकडावर आपटले. माझ्या मागून ये. त्याच्यावर गुरगुरत अजिज सरळ जिन्याच्या दिशेनं निघाला. अख्खी 10 मिनिटे अजीज फोनवर बोलत होता. फोनवरची बातमी ऐकून त्याच्या चेहऱ्यावर काही भावना चमकून गेल्या. फोन आपटून तो वळला तेव्हा हॉटेलचा मालक त्याच्या चेहऱ्यावर खुळ्यासारखा पाहतच राहिला. गाडी आहे एखादी? काय गाडी आहे का एखादी? अजितचा आवाज एकदम चढला. आहे की दादा. हॉटेलचा मालक अजिजला दादा म्हणून मोकळा झाला. चावी दे. आपण थांबा, माझा माणूस गॅरेजमधून गाडी काढून आणून देईल. चावी दे फक्त, मस्का मारू नकोस. आणि अजीज हॉटेल मालकाची खटारा घेऊन निघाला तेव्हा स्वतःच्याच विचारात हरवला. खर खट खट. बाहेरच्या दरवाजाच्या कुलपाशी कोणीतरी लपंडाव खेळत होते. मगापासून चाललेल्या या खेळास अखेर यश आले होते आणि मग सर्व शांत झाले. एक भयानक शांतता नांदली. Pin drop silence. Cut. हळुवार धक्का बसून दरवाजा उघडला. अंधुक उजेडात एक व्यक्ती आत शिरली. हलक्या पावलाने तो पलंगाकडे सरकू लागला. त्यावेळी त्याची नजर सावधपणे खोलीवर फिरत होती. कर्र! बुटाच्या सोलचा आवाज झाला. तेवढ्या आवाजाने देखील ती व्यक्ती घाबरली. पलंगावरच्या तरुणाचा इतिहास त्याला टेलिफोनवरून सांगण्यात आला होता. पुन्हा पुढे सरकताना ती व्यक्ती स्वतःशीच हसली. सांगितल्याप्रमाणे काही पलंगावरचा तरुण सावध नाही, आरामात झोपला आहे. सावधपणे पुन्हा एक वार नजर फिरवून त्याने खिशातून काहीतरी बाहेर काढले व किंचित पलंगावर वाकला. त्याचवेळी त्याच्या दिशेने काहीतरी तुफान वेगाने आले. येणाऱ्याचा वेगच भयानक होता. स्वतःला सावरण्याचा त्या व्यक्तीने आटोकाट प्रयत्न केला, पण समोरून आलेले धूळ त्याच्या डोक्यावरून पलीकडे गेले तेव्हाच त्याच्या मानेवर एक बेफाम फटका बसला. घरकन वळून त्याने पाहण्याचा प्रयत्न केला, पण घोड्याच्या लाथेसारखी सनसनीत आणलेली लाथ त्याच्या कमरेवर दणाकली. पलंगाच्या एका साईडने तो उडाला तो चक्क दुसऱ्या साईडला. मानेवर आपटल्यामुळे झिंझिण्या मारत होत्या. हलू नकोस! एक मधुर आवाज आला आणि आजीज तुरची उसळला. समोरच्या आवाजाची पर्वा न करता चकचकत आलेल्या गोळीला बगल देतच त्याने पाय झाडला. त्याचवेळी आपले अवजड शरीर त्याच्या अंगावर भिरकावून दिले. पायाच्या फटक्याने रिव्हॉल्वर उडाल्यामुळे त्याच्या मनातील भीती कुठल्या कुठे पळून गेली. अजितच्या शरीरात आता मात्र सैतान संचारला. पुन्हा उसळतानाच त्याने दोन्ही पाय जुळवून पायांची जुडी केली. खालच्या माणसाच्या छातीचा पुरता भुगा करणार होता तो, पण काहीतरी कुठेतरी चुकले.
खालचा तरुण जमीन आणि अजीजच्या पायामधून खारुटीसारखा सुळकन निसटला आणि अजीज पुन्हा एकदा धडपडला. समोरच्या तरुणाच्या हाताचा पोलादी फटका अजीजच्या मणक्यांच्या हाडांना पिचवून गेला. एक दबकी किंकाळी वातावरणात लुप्त झाली. सर्व शरीर सैल सोडून अजीज शांत झाला. उभ्या राहिल्या तरुणाने स्वतःशी पुटपुटतच खाली पडलेल्या अजीजच्या दिशेने लात झाडली. अचानक लात झाडणारा तरुण कोपऱ्यात भिरकावला गेला. निम्मे शरीर कोचावर, निम्मे शरीर जमिनीवर आपटल्यामुळे आपल्या शरीराचा एखादा पार्ट निकामी झाल्यासारखे त्याला वाटले. कमरेतून एक असह्य कळ मस्तकात झिंझिण्या उडवून गेली. अजीजने मनावर ताबा ठेवत खाली येणारी लात दोन्ही हाताने पकडून तुफान वेगाने खाली खेचली. त्याचवेळी लात तरुणाच्या पोटात सारून त्याला फेकून दिले. झटक्यात उठून उभा राहिला तेव्हा गपकन हात वर झाले. हालचाल करू नकोस, मस्तकाला अभद्र असे भोग पाडले जाईल. एक मिश्किल आवाज आला. त्याच पाठोपाठ खोलीत लाईटसुद्धा लागला आणि अजीजला आपला मेंदू कपाळातून बाहेर उडी मारतो की काय असे वाटले. फोनवरच्या तरुणाचे वर्णन आणि समोरच्या तरुणाचे वर्णन, हे कसले रफूचक्कर. एकदम एकटक तो बावटासारखा समोरच्या तरुणाचा चेहरा पाहतच राहिला. मेंदूतील विचारचक्रांना चालना मिळाली. अनेक आठवणींची उलथापालथ झाली. अखेर अजितची ट्यूब पेटली. इंडियन सिक्रेट सर्व्हिसचा 11 सिरीजमधला 6 नंबरचा हेर, agent number 116, Avinash Nalawade. Ladies and gentleman, तळमजल्यावर चालू असल्या कॅबरे हॉलमध्ये एक अनाउन्समेंट झाली. अक्षयच्या खोलीत पलंगावर पहुडलेल्या अविनाशला तळमजल्यावरील आवाज स्पष्टपणे ऐकू येत होता. आळस देण्याकरता त्यानं दोन्ही हात लांबवले. उजव्या हातातील चपट्या रेडियम घड्याळात 1 वाजायला 5 मिनिटे कमी होती. पुरे 4 तास त्याने विश्रांती घेतली होती. क्षितिज ते दिलेल्या लिफाफ्याप्रमाणे तो वागत होता. अक्षय व क्षितिज हे दोघेही त्याच्या जवळपास वावरत असल्यामुळे त्याला भीतीच वाटत नव्हती. 2 दिवसाचा ताण कुठल्या कुठे पळाला होता. अचानक उघड्या खिडकीतून बोचरा वारा अंगाला झुंबून गेला. भीतीचा काटा सरसरून गेला. मागचा प्रसंग चलचित्रपटासारखा नजरेसमोरून तरळून गेला. उजव्या हाताचा पंजा उशीखाली सारून त्याने सायलेन्सर सहितचे रिव्हॉल्वर आवळले. थंडगार रिव्हॉल्वरचा स्पर्श देखील त्या क्षणी उबदार वाटला. मनातील भीती धुक्यासारखी वितळू लागली. विचाराच्या प्रवाहात तो कुठेतरी वाहत गेला असता हे सांगणे कठीण. कर कान लगेच टवकारले गेले. बाहेरच्या कुलपाशी हलक्या आवाजात चाललेला खेळ अवीच्या कानाने अचूक टिपला होता.
शरीरातील नस अन नस क्षणात ताठरली. मेंदूकडून शरीराला शांततेचा इशारा मिळाला. मांजराच्या पावलाने झेपा टाकीत त्याने बेडरूमचा दरवाजा गाठला. डावा डोळा की होलला लावून त्याने नजर बाहेरच्या बाजूस दरवाजातून रोखली. खट आवाजापाठोपाठ दरवाजा अलगद उघडला. बाहेरच्या रूममधील मंद निळ्या उजेडात एक व्यक्ती चमकली. पुन्हा मांजराच्या पावलाने झेपा टाकीत अविने बेड गाठली. बेडवरच्या तीन उशा सरळ मांडून कोणीतरी झोपल्याचा देखावा केला व सरळ बेडच्या डाव्या अंगात मोठ्या खिडकीला लावल्या पडद्याआड लपला. काही क्षणातच बेडरूमचे दार उघडून मगाची व्यक्ती आत शिरली. पहिल्यांदा चालण्यात एक सावधानपणा होता, पण नंतर तो सावधानपणा पाचोळ्यासारखा उडून गेला. पलंगाजवळ येताच त्याने कसला तरी फुगा बाहेर काढला आणि मगापासून श्वास रोखून त्याच्या हालचाली पाहणारा अवी सुसाटात निघाला. समोरची व्यक्ती आपणास मारणार नसून फक्त बेशुद्ध करणार आहे हे त्याच्या लक्षात आले. पहिला हल्ला तरी त्याने तुफानी केला होता, पण समोरची व्यक्तीसुद्धा काही कमी नव्हती. त्याने अवीला चक्क कोचावरती कसरत करावयास लावली. वाकडे तिकडे आपटल्यामुळे अवीच्या कमरेचे पुरते हाल झाले होते. स्वतःला कसेबसे सावरत तो उठला. त्याचवेळी त्याच्या हाताला ओळखीचा स्पर्श झाला. मगाशी उडालेले रिव्हॉल्वर त्याच्या पंजात पुन्हा शिरले. फटक्यात उजव्या अंगात सरकून त्याने लाईटचे बटन खाली खेचले आणि तो समोरच्या व्यक्तीकडे हादरून पाहतच राहिला. समोरची व्यक्तीसुद्धा त्याच्याकडे हादरून पाहतच राहिली. Avinash Nalawade? Yes, and you are. अवीच्या तोंडून पुढचे वाक्यसुद्धा बाहेर पडले नाही. रेड्यासारखी धावत आलेल्या डोक्याची धडक अवीच्या पोटात बसली. रिव्हॉल्वर कुठल्या कुठे उडाले. नाकावर काहीतरी आपटले. एक मिरमिरीत वास नाकात शिरला आणि अवी स्वतःला सावरू शकला नाही. हातपाय सैल सोडून आटपतानाच अवीने एक गोष्ट केली. अवीचा डावा हात उजव्या हातातील घड्याळाच्या दिशेने झेपावला आणि चेहऱ्यावर एक मंद स्मित झळकवताच तो खाली आपटला. बेहोश झाला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.